जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील खडकी शिवारातील जमिनीच्या वादाला आता गंभीर वळण मिळालंय. गट क्रमांक पंचेचाळीस मधील जमीन पेरणीसाठी जात असताना शकीला बाबू भंडारी यांना शिवीगाळ झाल्याची तक्रार हसनाबाद पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा नोंदवला असून आता न्यायालयीन हस्तक्षेपही झाल्याचं समजतंय. भोकरदन तालुक्यातील खडकी शिवारातील गट क्रमांक पंचेचाळीस मध्ये शकीला बाबू भंडारी यांच्या नावावर सुमारे दोन हेक्टर पस्तीस आर जमीन आहे. पंधरा जून रोजी शकीला आणि त्यांचे पती बाबू भंडारी हे पेरणीसाठी शेतामध्ये गेले असता लतीफ शहा यांच्यासह इतर काही व्यक्तींनी त्यांना अडवून शिवीगाळ केली आणि जीवे ठार मारण्याची धमकी दिली असा आरोपही करण्यात आलेला आहे. या घटनेनंतर हसनाबाद पोलीस ठाण्यामध्ये विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशेष म्हणजे सदर वादग्रस्त जमीन प्रकरण सध्या न्यायप्रविष्ट असून न्यायालयानं त्यावर मनाई हुकूमही दिलाय. या पार्श्वभूमीवर भोकरदन तहसील कार्यालयाकडून गेल्या वर्षभरात कोणतीही ठोस कारवाई झाली नाही असा आरोप शकीला यांचे पती बाबू भंडारी यांनी स्टार महाराष्ट्र न्यूजशी बोलताना केलाय. त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की प्रशासनाकडून केवळ उडवाउडवीची उत्तरं मिळत असून न्यायासाठी त्यांच्या संयमाची परीक्षा घेतली जाते आणि या प्रकरणाचा सखोल तपास पोलीस आणि महसूल यंत्रणेकडून सुरू असल्याची माहिती मिळते.
बाबू इमामशाह भंडारे. माझी जमीन आहे खडकी शिवारात जमीन आहे माझी गट क्रमांक पंचेचाळीसमध्ये आणि त्या जमिनीवर समोरच्या व्यक्तीनं अतिक्रमण केलेलं आहे. त्या व्यक्तीचं नाव आहे लतीफ शाह इमामशाह भंडारी आणि जमीन माझी खरेदी असल्या कारणाने ही जमीन माझ्या पतीच्या नावा पत्नीच्या नावाने आहे. तिचं नाव आहे शकीला बाबू भंडारी आणि ही जमीन आमच्याकडं दोन हजार ती तीनला आम्ही घेतलेली आहे आणि घेतलेली असून दोन हजार तेवीस बावीसच्या दरम्यान आम्ही रजिस्ट्री केली आणि त्याच्यामध्ये आमच्या भावाने त्याच्यावरती अतिक्रमण करून आम्हाला जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. आणि त्याच्यासाठी आम्ही तीस पाच दोन हजार चोवीसला आपल्या तहसील कार्यालयामध्ये एक पत्र पाठवलं होतं, तर तहसीलदार साहेबांनी त्याचं काही आम्हाला आजपर्यंत उत्तर दिलेलं नाही. दुसरं पत्र पाठवलं आम्ही एकोणीस आठ दोन हजार चोवीसला, त्याचंही पत्र आम्हाला आजपर्यंत काही मिळालेलं नाही. असे पत्र जवळपास दहा ते पंधरा दिलेले. त्याच्यानंतर आम्ही पुन्हा एक पत्र दिलं नऊ चार दोन हजार पंचवीसला. आमचं पत्र ते खारिज करून त्यांनी सांगितलं की तुमचं न्याय समाविष्ट असल्या कारणाने त्याच्यामुळे आम्ही काही त्यात हस्तक्षेप करू शकत नाही. आम्ही पोलीस स्टेशनलाही पत्र दिलं. पोलीसवाल्यांनी सांगितलं आम्हाला की तुम्ही हे प्रकरण जे तुमचं सिव्हिल असल्या कारणाने तुम्ही तहसीलमध्ये जा आणि तहसीलदाराकडनं नोटीस घ्या आणि मग ते त्यांना आम्ही अरेस्ट करू. तहसीलदारा जेव्हा आम्ही त्यांना भेटलो साहेबाला तर तहसीलदार साहेबांना सांगितलं की तुम्ही हे पोलीस प्रशासनाने तुम्ही त्यांना सांगायला पाहिजे, आम्हाला सांगून काही नाही. मग सिव्हिलच्या मॅटरमध्ये जर पोलीस प्रशासन किंवा तहसीलचा असेल मग याच्यात दाद कोणा द्यायला पाहिजे? आम्ही येऊन जाऊन इथं एक वर्षापासून फेऱ्या मारतो, आतापर्यंत कुणीकडे आम्हाला न्याय मिळालेला नाही.
आता परवाच्या दिवशी आमची एक मिटिंग झाली इथं, तर आम्ही एका नायब तहसीलदार साहेबांना आम्हाला माहीत नाही, त्याला भेटलो मी सकाळी सकाळी साडेनऊला. त्यांना सांगितलं की बा हे आमचं काम नाही, ते पोलीसवाले तुम्हाला काहीतरी फाट्यावर मारतात. या दोघांच्या प्रकरणामध्ये आमचा एक फुटबॉल झाला, येणं जाणं, आम्ही राहायला मुंबईला आहे, आमची मुलगी तिकडे असते आणि या कारणामुळे आम्ही त्रस्त होऊन गेलो. आता एकच पर्याय राहिला आम्हाला, काही तहसील समोर एक आत्महत्या करणं एवढाच उपाय राहिला. कोणाकडनं आम्हाला न्याय किंवा काही भेटलेलं नाही. माझ्या जमिनीला स्टे मिळालेला आहे, आमच्याकडनं निकाल लागला आणि तो स्टे मिळाला असल्या कारणाने काल रोजी आमचा पंचनामा झाला. त्या पंचनाम्यामध्ये पोलीस प्रशासनाने येऊन त्याला तिथं बोलवलं, सगळं समजून सांगितलं, तरी समोरच्या व्यक्ती काल काठ्या कुऱ्हाड्या घेऊन तिथं आले, तरी त्यांनी त्या शेतीवर जे अतिक्रम झाले ते बंद केलेले नाही. कोर्टाचा न्याय असल्या कारणाने बी त्याला कोर्टाचा काही मान किंवा काहीच राहिलेलं नाही आणि ते कोर्टाच्या याला अजिबात घाबरत नाही. तर आमचं एकच म्हणणं आहे की आम्हाला तहसीलदार साहेबांना आतापर्यंत कुठलीही मदत केलेली नाही आणि ते करणार आहे का नाही याच्यासाठी आम्ही आता इथं येऊन बसलेलो आहे. या दोन ते चार दिवसात आमचा निकाल जर काही लागला नाही तर आम्ही इथं आंदोलनाच्या रूपामध्ये इथं बसू ठेवू, दोघंही नवरा बायको. उद्याच्याला आम्हाला काही जर झालं याला जबाबदार तहसीलदार साहेब राहतील.
पोलीस ठाणे तुम्ही कालच्या प्रकरणावर गुन्हा दाखल केला आहे.
हा, काल आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे, त्यांच्यावर एफ I R दाखल झालेली आहे. संध्याकाळी दीड वाजता आमच्या शेतामध्ये खडकी शिवारात आले, तिथं आम्ही व्हिडिओही काढलेला आहे. पण आता चोवीस तास झाले, अजूनपर्यंत काही त्यांना अरेस्ट झालेलं नाही. त्यासाठी आम्ही आता इथंही आलेलो आहे. तर आता आम्ही पुढं काय करणार आहे की आम्ही याची प्रतिक्रिया पुढे धरू. ती व्यक्ती ही त्यांना आरेरिवाची भाषा केली, त्यांनी पोलीस स्टेशनवाल्यांनी सांगितलं की तुम्ही तिथं इथं काम करू नका, ते म्हणजे आम्ही करणार, आमची शेती आहे, याच्यात कोण काय करत असेल आम्ही बघून घेऊ. आणि पोलीस स्टेशनच्या देवकर साहेबालाही त्यांनी आरेरिवाची भाषा केली, त्याचा माझ्याकडे व्हिडिओ आहे.
अं, किती एकर जमीन आहे सगळी?
सहा पाच एकर पस्तीस गुंठे जमीन आहे माझी, गट क्रमांक पंचेचाळीस खडकी शिवारामध्ये जमीन आहे आणि पत्नीच्या नावाने, माझ्याही नावाने.
कुठला शिवार गट क्रमांक?
प्रत्येक वेळेस आम्ही असं दाखल केलेलं आहे पोलीस स्टेशनला बी आणि की तहसीलदाराला बी की या प्रकरणामध्ये माझ्या पतीच्या जीवाला धोका आहे असं माझ्या बायकोनं परत परत लिहून दिलेलं आहे. आणि महिला असून तरी एक वर्षापासून कुणीकडेही न्याय आम्हाला मिळालेला नाही. मग महिलेचा जर समजा आदर कोणी करत नसेल तर या न्याय प्रशासनानं काय करायला पाहिजे, यांना थोडंसं तरी काही कळायला पाहिजे. मी एक सर्वसाधारण माणूस आहे, मी वर्षाचा टॅक्सही भरतो आणि आमच्या टॅक्सवर यांच्या नोकऱ्याही चालतात, तरी यांना कोणालाही या गोष्टीचं भान राहिलेलं नाही. उद्याच्याला जर काही त्या संतोष देशमुखच्या प्रकरणासारखं झालं.
Sonaji Jogdand, star Maharashtra news, Jalna.